कोमलचा पाय खालीवर पडला, त्याच्यानं पोट दुखत होतं. 2 दिवस परेशान होती.
हो.
मग परत आज फोन लावला, थोडं बरं वाटतं.
हां, तर आता
हम्म.
होते तसं.
तुम्हाला झालं का आजी?
हा, झालं झालं तरी मग.
कधी झालं आजी तुम्हाला?
आता तर.
दादा जेवती.
काय कमाल आहे आजी. आणि हो, सगळ्यांना 3-3 हजार जमा झाले बरं, पण आमच्या घरी झाले नाही कोणाला. काय सांगावं तुला, झाले काय?
नाही रे भाऊ.
कसे होईन आई?
कशी होईन म्हणजे?
तुझा लेका ITR भरतो, कसे होईन पैसे तुला जमा?
होते.
काय होते म्हणजे उगा रिकाम्या अपेक्षा ठेवा नाही का बरं मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची कायला ठेवायची?
मुख्यमंत्र्याची वहिनी आहे मी, टाकन मला माहिती आहे का तुला?
नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज जवळपास 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल, पण ठीक आहे, आता येईल डेली असे अपेक्षा करूया. घरात काय चाललंय काय नाही याबद्दल जरा तुम्हाला काहीच माहीत नाही आहे. म्हणजे ताई तिकडं काहीतरी बोलतीये, रामभाऊ इकडं काहीतरी बोलतोय आणि कोमलचे व्हिडिओ वेगळेच येईल, हो की नाही? तर तसं काही नाही, आता मी माझे पण व्हिडिओज थोडेफार शूट करणार आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं डिस्कशन करूया. आता 10 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आज आहे 15 ऑगस्ट, तर सगळ्यांना 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वात आधी. आणि परी जर काही असली असती तर तिचा आता व्हिडिओ शूट झाला असता, कारण की मी 26 जानेवारीला असं ठरवलं होतं की 15 ऑगस्टला तिचा आपल्याला भारत मातेचा रोल घ्यायचा आहे, पण ती आता मामाच्या घरी गेलेली आहे, त्यामुळं ते काही शक्य नाही आहे. आणि आज आहे देवांशचा बड्डे, तर देवांशला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या घरी हा व्हिडिओ बघत असतील तर कमेंट्स करा आणि तुम्ही देखील देवांशला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. बड्डेचा जो व्हिडिओ आहे ते कोमल शूट करेल थोडंसं, कारण तो उद्या टाकेल किंवा मग शिवकन्या लहानगी या चॅनलवर येईल, मी सांगू शकत नाही माझ्या चॅनलवर येणार की नाही. आणि कोमल पण लवकरच येणार आहे आणि रोहिणीला पण माहेरी जायचं आहे. आता राहिला प्रश्न, पहिले एकदा आजीला भेटून घ्या.
हो, नमस्कार.
नमस्कार.
आणि माझा आवाज असा काय येतोय, कारण की मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी उठलो झोपेतून, म्हणून सकाळ सकाळी असा आवाज येतोय, पण ठीक आहे. तर राहिला प्रश्न असा की त्याशी जसं तुम्हाला सांगितलं की आम्ही सुरतवरून आलो होतो, तर त्यानंतर तिचं पोट दुखणं चालू झालं. आता थोडं बरं आहे, आता थोडं खाली येते, काम करते. आणि ताई बोलत होते त्यांना टेस्ट वगैरे करून घ्या, असं तसं हे ते, तर ते करतील आता किंवा नाही करतील, त्यांची इच्छा राहिली, त्याला आपण काहीच करू शकत नाही आहे. आई तुला आठवण येते का नाही परीची? मला तर वाटतंय तू आता यावेळेस निवांत झाली आहे.
कशीच निवांत झाली?
यावेळेस आई निवांत झालेली आहे, आईला यावेळेस आठवण येत नाही आहे परीची.
येत नाही, तुलाच माहिती आहे.
परी मोठी, परी जरा मोठी झाली म्हणून आठवण काही येत नाही.
हां, कळालं का? आजी खरं बोलते काय मग.
हा.
आणि हो, सगळ्यांना 3-3 हजार जमा झाले बरं, पण आमच्या घरी झाले नाही कोणाला. काय सांगावं तुला, झाले काय?
नाही रे भाऊ.
कसे होईन आई?
कशी होईन म्हणजे?
तुझा लेका ITR भरतो, कसे होईन पैसे तुला जमा?
होते.
काय होते म्हणजे उगा रिकाम्या अपेक्षा ठेवा नाही का बरं मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची कायला ठेवायची?
मुख्यमंत्र्याची वहिनी आहे मी, टाकन मला माहिती आहे का तुला?
मुख्यमंत्र्यांकडूनच घ्या मग.
हा मग.
तर काय झालं आहे, तुला मी सांगितलं होतं अर्ज भरू नको, कारण की मी ITR भरतो आणि असं आहे की ITR भरतो की तुमच्यावर नावावर फोर व्हीलर असं, फोर व्हीलर तर नाही आपल्याकडे, सुदर्शनची आहे, तुम्हाला माहिती आहे. तर तसा विषय झालेला आहे. तर तिला म्हटलं फॉर्म भरून, तिनं भरला आहे आणि मला माहिती होती तिला पैसे येणार नाही आणि नाहीच आले, तरी येईन म्हणती.
येईन रे भैया. हां ये.
अजूनही तिला अपेक्षा आहे.
येते पाय तू, दुपारपर्यंत मेसेज येते आज.
नाही येत.
येते.
अगं नाही होत गाई.
नाही आले तुझ्याकडून घेईन मी 3000.
हा बा नाही.
3000 म्हणजे तुला ते आपली आई चॅनलचे येतात ना पैसे तुला वापरायला.
या आले, या लागले ना.
वापरायला येते पण हे माझ्या अकाउंटवर तू टाक ना मग.
या लागले ना, ते तिकडे गेले ना, या लागले ना.
कुठे गेल्यावर?
तिकडे गेले की येतेच ते उद्या उद्या परवा.
काय येते ना दमादम.
कुठे गेलं? कुठे गेल्यावर?
कुठं गेल्या फार्म गेल्यावर म्हणते आजी.
हां, फारम गेल्या. आता काल गेला वाटतं.
आणि आमच्या घरी कोमलला पण नाही भरला आणि रोहिणीला पण नाही भरला. कोमल तर तुम्हाला माहिती आहे, कारण की आम्ही हजबंड वाईफ असल्यामुळे तिला जमणारच नाही भरायला. आणि रोहिणीचं जे आहे, रोहिणीला 21 वर्ष पूर्ण नाही आहे,
पूर्ण बी नाही ना, आधार कार्ड बी नाही तिचं, ते तिकडले.
तर त्यामुळे तिचं होणार नाही आहे. बाकी आजीबाईचं 65 वर्षावरती आहे, आजीबाई जमत नाही. नाही आजी
हां, मी केलं नाही बाबा.
केलं बी नाही, करू बी नका, नाही का.
हो, मग आहे तेवढंच मला बस झालं.
परीची जी मावशी आहे ना, मावशीच ना, तिचा पण बड्डे आहे, बदली मावशीचा.
आज येणार आहे.
हां, तर आज ती तिकडे येणार आहे, तुम्हाला त्यांचे व्हिडिओ दिसेल. तर त्यांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मला का बाबा देतो.
बाकी तिकडं सेलिब्रेशन कसं आहे काय अजून मला काहीच मिळणार नाही आहे. मी आता थोड्या वेळात फोन करून तिला विचारणार आहे काय चाललं आहे काय नाही, काय नाही चाललं आहे काय नाही. तर त्या हिशोबाने बघू आता काय होतं आहे काय नाही, नाही का. आणि राहिला प्रश्न कोमलचा, तर कोमल आता 19 तारखेलाच येणार आहे. तुम्ही म्हटलं होतं की तिला 8व्या महिन्यात आणू नका, ती 8 तारखेला गेलेली आहे. 2 आठवडे, म्हणजे मला वाटतं की आमचं लग्न झाल्यापासून डिलेवरीचा वेळ सोडला परीचा, तर ती आता यावेळेस सगळ्यात जास्त तिथे थांबणार आहे. पण बघू आता काय होतंय. तर 19 तारखेला तिला बोलली येते म्हणून, कारण की ती पण परी पण तिथं परेशान करते. तिथं ऑलरेडी 2 लेकरं, परी एक तिसरी, कोमल अशी सगळ्याच परेशानीचेच कामं चालू आहे. आणि आमच्या इकडे सकाळ सकाळी इकडे नाही का शाळेमध्ये झेंडावंदन वगैरे होतं, तर तसं काही झालं असेल,
मॅडम आले होते परील बोलवाले.
पण परी नाही ना घरी, मस्त तयार करून दिलं असतं परीला आज, पण काय करणार, असा असा इश्यू आहे. ओके नाही, चला मी काय करतो तुम्हाला आता दुकानात जातो आणि मग थोडा वेळ भेटतो. चला नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नवीन म्हणण्यापेक्षा त्याच व्हिडिओमध्ये अर्धा व्हिडिओ शूट केला, अर्धा आज करतोय. आजची आहे 17 तारीख आणि अर्धा व्हिडिओ शूट केला आहे 15 तारखेला. त्यानंतर शूटच नाही केला कारण की कोमल म्हणे मी व्हिडिओ टाकते, पण म्हटलं चला आता अर्धा व्हिडिओ शूट करून आजचा व्हिडिओ टाकावा, नाही का. तर काय झालेलं आहे प्रॉब्लेम माहिती आहे का, ते आईला माहिती आहे. आई काय झालं काही?
कशा
कोमलचं काय झालं?
कोमलचा पाय खालीवर पडला, त्याच्यानं पोट दुखत होतं. 2 दिवस परेशान होती.
हो
मग परत आज फोन लावला, थोडं बरं वाटतं म्हणे.
हां, तर आता विषय असा काऊन झाला की मी आईला कोण सांगायला लावले, कारण की कोमलला अजून मला ती गोष्ट सांगितलीच नाही आणि मी तिला विचारली पण नाही.
मग तिच्या मम्मीने सांगितली,
हां, मग माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही तोंडानं बोला. प्रत्येक लेडीजचा हाच प्रॉब्लेम असतो, तिला वाटतं नवऱ्याने विचारायला पाहिजे. अरे पण आम्हाला कसं कळणार, तुम्ही सांगितलं नाही तर कसं कळणार आम्ही काय देव आहे का महात्मा आहे?
तिच्या मम्मीने सांगितलं तरी ती म्हणे मम्मीला सांगू नको.
हा ना, मग मी तेच म्हणतो ना. मग तिला वाटतं की तिला जर तिकडे माहेर गेल्यावर दुखत असेल तर आपण तिला माहेर धाडणार नाही, तिला असं वाटतं.
म्हणून ती सांगत नाही.
हां, पण हे गोष्ट लपवायचे काय गोष्टी याच्यामध्ये, दुखतंय दुखतंय तर तिचा पाय खालीवर पडला होता म्हणून तिच्या पोटात डावीकडून उजवीकडून कुठेतरी दुखू लागलं होतं. आता जरा व्यवस्थित आहे. पण मला एवढं कळतं की थोडी आपण स्वतःची काळजी घेतली तर हे सगळं होणार नाही. आणि तिलाही माहिती या व्हिडिओमधून तिला थोडंफार टोमणं बसणार आहे, तर ते बसायलाच पाहिजे.
टोमणं नको देऊ रे हो बाया,
नाही बसायला पाहिजे. आणि तिचं सांगायचं काम आहे का नाही?
जाऊ दे.
परत आता तिने तिला सकाळी फोन केला, मला वाटलं ती सांगन, पण ती सांगायला तयारच नाही. आता मी काय तिला हात पकडून तिला विचारू काय का तिला
अरे तुलाच काय, मला पण सांगितलं नाही.
का आले बा, मला काही कळत नाही हिचं. हे वागणं आपल्याला नाही पटलं आहे.
आपण परीला विचारू, मम्मीचं काय झालं तर मम्मीला, परी आल्यावर परीला विचारू.
आता परीला काय माहीत बाबा, परीचं काय आहे. झालं आता उद्या परवा दिवशी ती येणार आहे, पण बघू आता काय होतंय. तर असा काही त्रास होत असेल तर शेअर केला तर काहीतरी उपाय निघत असतो. आणि मला असं वाटतं आई मला सांगू लागली की ती रात्री तिला चोळायसाठी बाई पण आणली होती म्हणे, बाईला बोलवलं होतं, पाठ फिरली ती बाई पोटामध्ये.
पाठ फिरली, पाठ फिरली होती
आता
11 वाजता. मनीषाला बी झालं होतं ना 8व्या महिन्याला.
झालं, हां, ते पाठ फिरली होती म्हणे पोटात.
मला राहत राहिलं राहतं मग.
दवाखान्यात नेलं तर शिजर म्हणे तिला, आम्ही घरी घेऊन आलो होतो.
मला सांगितलं.
हां,
होते तर हा झालं झालं तरी मग.
तुम्हाला झालं का आजी? कधी झालं आजी तुम्हाला?
आता
दादा जेवती.
काय कमाल आहे आजी. तर असं काय आहे तर तिला मी बोललो होतो सांग, पण सांग म्हणजे तिला मला वाटलं की ती सांगल, पण तिने नाही सांगितलं. जाऊ द्या, तिची तिची इच्छा राहिली, तिला काही नाही.
तू विचारलंच नाही.
मी कसं विचारू समोरून काय झालं म्हणून, मला काय स्वप्न पडणार आहे काय?
मी सांगितलं नव्हतं काय तुला?
तसं थोडीच असतंय, तिचं काम नाही सांगायचं, दुःख लागलंय.
नाही भैया, पोरी तिला वाटते मी सांगितलं मला पुढच्या वेळेस जाऊ देणार नाही म्हणून सांगत नाही.
अरे पण मग माहीत तर पडणारच आहे ती गोष्ट, शेअर करायला पाहिजे का नाही पाहिजे?
नाही माहीत पडणार आहे.
जाऊ दे बाबा, नाही करायचं तिला तिची इच्छा.
थांब, तिला बोलते, नवऱ्याला कोण नाही सांगितलं, सांगते तिला.
तू पोळ्या कर, तू सगळ्या चुकावं लागली पोळ्या.
काही नाही चुकायली.
कमाल आहे बाबा. जाऊ दे मग याच्यानंतर काय, आता तिच्या माहेरचा विषय तर संपलाच आता तिचा, त्या झाडले आपण. पण ती अशी अशा गोष्टी करते ना, तर तुम्हाला काय सांगा आता. तुम्ही म्हणाल की या व्हिडिओमध्ये कोमलची बुराईच करतो नुसतं, पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाल.
की काय तुम्हाला काय वाटतंय काय नाही. मला वाटलं ते मी बोलतोय आणि स्पष्ट बोलत असतो, त्यामुळे हा इश्यू येतोय. आणि मला जायचं आज परत भद्रा मारुतीला, कारण की आज आहे शनिवार. आज शनिवारी आपल्या शॉपात यायचं, अजून दोन शनिवार बंद राहत आहे, तर त्या हिशोबाने जातो आहे. पण आज खूप पाऊस चालू आहे जोरजोरात बाहेर. आता पावसात टू व्हीलरवर कसं जावं ते मला विचार पडला आहे, कारण की चंद्रा गाडी तुम्हाला माहिती असेल परत इन्शुरन्स क्लेमसाठी लावलेली आहे. हे 2 पोळ्या करते, खिचडी असेल खिचडी गरम कर रात्रीची, मग तेच खातो मी.
हो. पोळी खात नाही का?
पोळी बघतो ना, ते डबा सोबत नाही, डब्बा कशाला आता तिकडं काय सोबत नाही आई, तरी बघतो मी.
सोबत नाही ना.
तर असा काही विषय झालेला आहे. आणि ॲक्च्युअलीमध्ये खरं सांगायचं झालं परीची मला आठवण येते खूप.
येते रे बाबा,
आता 2 दिवस राहिले, 2 दिवसांनी येईन ती.
आठवण येते बाबा लेकराची.
तुम्हाला येते का? आजीचं म्हणजे माहेरीच धाड नको, आजीचं मला काही समजत नाही. तिला नवरा त्रास देत नाही कोमलला, तिला सासरा त्रास देत नाही, सासू देत नाही किंवा कोणीच देत नाही. आणि आजीचं काय मला काही समजत नाही. आजी म्हणते बस झालं माहेरानं, लवकर ये लवकर ये, काय लवकर येऊन जाऊ द्या.
बरे आहे आपल्या आपल्या घरी.
8व्या महिन्यात येत नसते आजी वापस,
बापा येत नाही का?
धाडत बी नसते आणि येत बी नसते.
आपण सात्या मी धाडली.
हा ना, मग 7व्या महिन्यात धाडलं, 9व्या महिन्यात वापस येईन ती,
नाही बापा, नाही रे बापा,
नाही का मित्रांनो?
नाही, इतक्या लांब नाही. म्हणतो साध्या बहीण धाड राहिली मग आता आठवण
झालं का आयुष्य झालं का? हा, तिच्या घरी तिची बहीण भाऊ आलेले, तिला वाटत नसेल का राहावं तिथं अजून?
आपल्याला गमत नाही, लेकरासाठी करमत का?
हा, लेकरासाठी गमत नाही, पण मग सोडून द्यावं का तिने तुझं माहेर तुमच्यासाठी?
झाला 4-8 दिवस राहिलं.
हा, अजून 8 एक दिवसांनी येईन ती, नाही का मित्रांनो? अजून 8 दिवस ठेवा कोमलला, 19पासून 26पर्यंत किंवा 27पर्यंत. मग तिथून राहतच किती आजी, अजून 10 दिवस महिना राहत तिचा. तर बघू आता काय होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सगळं काही शेअर करा. आणि 4-5 दिवस झाले तुम्ही माझा आवाज ऐकला नसाल, कारण की मला आवाजावर बरेचसे कमेंट्स येतात, त्या कोमलचा आवाज आणि तुझा आवाज असं बोलताय की सवय झालेली ओमदादाची. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. आणि चला मी जातो आता भद्रा मारुतीला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि 15 ऑगस्टच्या शुभेच्छा आजच्या व्हिडिओ दिलेल्या आहेत त्या देखील सांभाळून घ्या. चला तुम्ही काळजी घ्या स्वतःची, आणि आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि आजच्या व्हिडिओत परी नाही आहे, थोडं सांभाळून घ्या. चला बाय बाय.